जे स्थिती होती जाण्याची, एवढी सुंदर होती, ते स्थिती साधण्यासाठी बरंच काही जन्मोजन्मीचं पुण्य असावं लागतं. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ हरीच्या नाम, भाग्यवंता घरी भजन. म्हणजे पूर्व सुकृत लागत असतं या देवाच्या कार्यामध्ये लागायला, आणि ते देवाचं नामस्मरण आपल्या हृदयामध्ये ठसण्यासाठी पूर्व सुकृताची त्याला जोड असते आणि याही जन्मामध्ये ते आपल्याला करायचं असते आणि ते आमच्या आत्याबाईने केलेलं आहे. आणि जन्मभर, कारण सात्विक माणसाला 9 दिवस अगोदर माहीत पडते आपला मृत्यू केव्हा आहे. सर्वसाधारण माणसाला 2 दिवस अगोदर माहीत पडते. तिला पहिलेच कळून चुकलं होतं का या या दिवशी आपलं जाणे आहे आणि त्या दिवशी तिला नित्यपाठानं बरंच काही आपलं सर्व नित्यपाठ करून टाकला आणि तुळशी मातेच्या ठिकाणी, साक्षात तुर्या राणी तुळशी मातेच्या ठिकाणी आपली सेवा समर्पित केली, आचमन घेतलं आणि हा देह विसर्जित केला. म्हणून म्हणतो प्रत्येकांनी या जन्मात, मानव जन्मात, कारण 84 लक्ष कोटी योनीमध्ये तरण्याचं साधन नाही, फक्त एक मानव जन्म आहे. याच जन्मात तरायचं आहे आपल्याला. म्हणून त्या आत्याबाईसारखा सर्वांनी नामस्मरणात राहण्याचा प्रयत्न करावा, हीच माझी आज त्यांच्या चरणी श्रद्धांजली अर्पित करतो. जय गुरुदेव.
धन्यवाद महाराज. वा वा, तुम्ही पण असं सप्त्यात बसलेवानी बसले, मली आनंदच वाटला. मीच कॅमेरामॅन झालो, मीच कीर्तनकार झालो. कारण कसं आहे, समय सूचकता आणि ज्यांच्या मनात काहीतरी आहे, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर थोडे बहुत टाकून देईन आईचं, म्हणजे राहीन जीवनभर आठवण राहील. तर आमचे आदरणीय फटिंग महाराजजी दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि तुमच्या परिवारातून अगर कोणी एखादी बोलत असेल, ज्यांची इच्छा आहे बोलण्याची, ते यांनी थोडंसं बोलावं, मग बोला ना तुम्ही. तर तुमच्या परिवारातून जे जवळीकता आहे, ज्यांना जवळून पाहिलं आहे, कसं आहे, तुमच्यामध्येही त्या भावना आहे, आम्हीच बोलतो असं नाही, तर एखादी तुमच्यातला कोणीतरी बोललं तर कसं आहे, तुम्ही जवळीक त्या नात्याला पाहिलेलं आहे, तुम्ही जेवलेलं आहे, तुम्ही जगलेलं आहे, तुम्ही तिची सेवा पाहिलेली आहे. आम्ही नाही पाहिली, आम्ही तरी तेवढं बोलण्याचा प्रयत्न केला. पण तुमच्यातलं कोणी जर बोलत असेल तर आपण बोलावं अशी माझ्याकडे नाव द्या, आवाज देतो. बोला महाराज.
पूजनीय श्री गुरुदेव ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा, जगद्गुरु तुकाराम महाराज. याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. शेवटचा दिवस खरंच गोड आपल्या स्वर्गीय अनुआई आखतकर यांचं झालं. कारण हे एक दिवस जीवनात आल्यानंतर मरण अटळ आहे. जसा जन्म झाला तसा मरणारच आहे. हे गोष्ट मात्र पक्की आहे. महाराज म्हणतात, मरना हक का बाना है, जीना उधार आना है. मेरा मेरा करते करते सारी उम्र गमाया, मेरा तो चूहे ने खाया, काल
काल बलाने.
काल बलाने खाया, मरना हक का बाना है. अरे, मरण तर येणारच आहे, कारण 84 लाख योनी भोगून मानव जन्म मिळाला. हे गोष्ट ज्याच्या लक्षात आली असन, त्याचं जीवन खरंच धन्य झालं, असं मी अनुआईच्या पुण्यस्मरणाच्या दिवसावर मी बोलत आहे. कारण ही अनुआई सर्वसाधारण आई नव्हती. जी आई हरिपाठ करते, प्रभूचं नामस्मरण करते, ती साधारण आई नाही.
वा वा.
ती आई ज्या कुटुंबात जन्माला आली, ते मानकर कुटुंबात जन्माला आली, त्या मानकर कुटुंबाचाही उद्धार केला आणि या आखतकर कुटुंबाचा उद्धार केला. ती म्हणजे ही खरी ती आई दुहिता आई आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ही अनुआई ज्या कुटुंबात जन्माला आली आणि त्या कुटुंबातून दुसऱ्या कुटुंबात आखतकर कुटुंबाचा उद्धार करत आहे, अशी कन्या या जगामध्ये जन्माला तुमच्या आमच्या पोटी पूर्ण भारत देशावर, सृष्टीवर आली पाहिजे, असं माझं मत आहे. जगाच्या पाठीवर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, अरे ज्याच्यात आपलं हित आहे, आईची तेरवी, राजू भाऊची आई होय ना, आईची तेरवी सतसंगाने, भगवंताच्या नामस्मरणाने करत आहे, असा पुत्र, असा पुत्र तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, अशाची सेवा. तुकाराम महाराज म्हणतात, या ठिकाणी तर तुकाराम दास महाराज म्हणतात, पण पहिले आधी तुकाराम महाराज म्हणत होते, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. अरे संत अशा पुत्राची सेवा करण्यासाठी तळमळ करतात, असे राजू सारखे पुत्र जन्माला आले पाहिजे, तरच या भारत देशाचं कल्याण होईल. साधी गोष्ट नाही. कारण आता कसं आहे, हृदय प्रत्येकाला भरून येणार आहे. माझी आई गेली, माझे बाबा गेले, आता पुन्हा दिसणार नाही. तुकडोजी महाराजही गेले, तुकाराम महाराज गेले, ज्ञानेश्वर माऊली गेली, पुन्हा दिसणार नाही. पण ते जर दिसत असेल, अजूनही आपल्या समोर आहे, कीर्तीनी आहे. म्हणून महाराज म्हणतात, आई बाप दोन्ही मान देवा सम, तया पासी प्रेम ठेवूनी. तुमचं आई वडिलावर प्रेम.
की आज माझ्या सासूला बरं नव्हतं, अस्थम्याचा अटॅक आला होता 2 दिवसापूर्वी. त्यांना बरं नव्हतं म्हणून हिने कामं पण केले. आई म्हणे राहू दे, करू नको, करू नको, पण तिने सगळं घरची देवपूजा सगळं घरचं करून तिने तिचं आत्मा सोडला. आणि मला असं वाटते आजीकडून एक शिकण्यालायक. आणि तिला आम्ही म्हणायचो नेहमी, अगं बिमार पडशील, बिमार पडशील, नाही म्हणे, माझ्या नामस्मरणात एक तिचं अटल होतं. आणि तिने जो मृत्यू समय सांगितला होता, एक तर मी सकाळी मरीन, एक तर मी संध्याकाळी मरीन, मी मरीन तर भजनात मरीन, हा मी मरीन तर माझ्या देवळात भजनात मरीन, नाही तर मी संध्याकाळी मरीन, पण मी कुठेच जाणार नाही. तिचा हे शब्द तिने आम्हाला 2-3 दिवसा अगोदरही सांगितले. त्याच्यानंतर माझ्या आईकडे सुद्धा ती अशी बोललेली होती, म्हणजे आम्हाला त्यावर विश्वास नाही वाटे पहिले की नाही असं कोणी मरण सांगू शकते का. तिचे गुरु होते हिंगणघाटला, मला त्या गुरुचं नाव नाही आठवत आहे, आई सांगत होती, हा घोडमारे, घोडमारे आप्पा म्हणून होते, तिचे गुरु होते. ती त्या गुरूंना खूप मानायची, खूप सांगायची आम्हाला. तर त्यांनी मला म्हणे हे मरण सांगितलेलं आहे आणि तिचा त्याच्यावर खूप दृढ विश्वास होता. ते विश्वासात खरी उतरली, कदाचित आम्ही हारलो, <laughs> ती जिंकली.
अध्यात्म जिंकलं,
अध्यात्म जिंकलं. हा, असंच मला म्हणायचं. एवढं बोलून 2 शब्द संपवते.
धन्यवाद.
आणि आजीच्या आत्म्याला शांती मिळो. ओम शांती.
धन्यवाद बेटा. खरोखरच आजचा हा प्रसंग खूप सुंदर आहे, आपण सर्वांनी ऐकून घेतलं आणि खऱ्या अर्थानं परिवारातील मंडळी बोलल्यामुळं आम्हाला सुद्धा समाधान वाटलं.
कारण हे समाधान सर्वात मोठं आहे. आणि एवढं तिला तिचं स्वतःचं तिच्या नात्यानं वर्णन करावं, नातेवाईकानं वर्णन करावं, हे सर्वात मोठी बाजू आहे. चला, सगळ्यांनी आपल्या जागेवर उभं राहूया. आपला खूप वेळ झाला. आपण मनामध्ये काही न वाटून घेता आपलंही सर्वांचं मरण सफल व्हावं अशी भूमिका आपण ठेवूया. आणि अशा पद्धतीचे जे कार्य आहे आपल्या आपल्या ठिकाणी झाले पाहिजे आणि चिंतन झालं पाहिजे, एवढीच या ठिकाणी मनोकामना व्यक्त करतो. आपण आपल्या श्रद्धांजली करता सगळ्यांनी दोन्ही हात जोडून घेता का? घ्या. आमचे आदरणीय फटिंग दादाजी श्रद्धांजली पर आपल्याला सूचना देतील, आपण त्या पद्धतीने त्यांचं पालन करा.
स्वर्गीय अनुआई आखतकर यांच्या या 14वी निमित्ताने सर्व उपस्थित आपला परिवार, व्यासपीठावरती संत मंडळी उपस्थित आहे. आपल्याला या अनुआई मातेच्या आत्म्याला शांती देण्यासाठी जागीच उभं राहून थोडी मान नम्र करून, थोडे डोळे बंद करून मौन श्रद्धांजलीला करावी सुरुवात. हरि ओम. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती
शांती. सद्गुरुनाथ महाराज की जय.
मी स्वर्गीय अनुआई आखतकर म्हणेल, आपण दोनदा म्हणायचं, अमर रहे, अमर रहे.